आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
वारसा हक्काने वाटणी झालेल्या शेतजमिनीच्या सातबारा उतार्यावरती नोंद लावून देण्याच्या मोबदल्यात 4000 रुपयांची लाच स्वीकारताना खासगी दलाल आणि चांदवड तालुक्यातील महिला तलाठी विशाखा गोसावी यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले. तक्रारदाराची चांदवड तालुक्यातील तळवाडे येथे शेतजमीन आहे. वारसा हक्काने हिस्सा वाटणी झालेल्या शेतजमिनीच्या सातबारा उतार्यावरती नोंद लावून देण्यासाठी खासगी दलाल ज्ञानेश्वर बरकले, परसूल, चांदवड यांनी 8000 रुपयांची मागणी केली होती. शेलू गटाच्या तलाठी विशाखा गोसावी, वयवर्ष 37, राहणार आर्यावत सोसायटी, महाराणा प्रताप चौक, सिडको यांच्या संमतीने तडजोडीनंतर 4000 रुपयांमध्ये सौदा ठरला. या संदर्भात तक्रार आल्यानंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा रचला. 4000 रुपयांची लाच स्वीकारताना सोग्रस येथे पथकाने संशयितांना पकडले. या प्रकरणी दलाल बरकले आणि तलाठी गोसावी यांच्या विरुद्ध चांदवड पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संशयित तलाठी विशाखा गोसावी यांच्या झडतीत भ्रमणध्वनी मिळाल्याचे विभागाने म्हटले आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधीक्षक शर्मिष्ठा घारगे वालावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. सापळा अधिकारी म्हणून उपअधीक्षक संतोष पेलकर यांनी काम केले. सापळा पथकात हवालदार दिनेश खेळणार, अविनाश पवार, चालक पोलीस शिपाई परशुराम जाधव यांचा समावेश आहे. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक सुनील सोनवणे.